एवढं गाळाला भाडं तेवढं ना? पाठीमागे तर नुसतं मटेरियल ठेवायचं काम आहे पाठीमागं.
काय धंदा आतमध्ये चालत नाही ना, रस्त्यात धंदा असल्यामुळे रस्त्यावर.
सगळं रस्त्यावर आलंय आता. लोक पण विचार करतात, रस्त्यावर असलं तरच घेतात, नाही तर मागं नाही.
मध्ये जायचं ना.
जाईच ना.
पहिलं पहिलं
हॉटेल तेवढं हॉटेल आहे, मध्ये गिरायकच आहे.
अजिबात मध्ये जायना.
जाता हळूहळू जाते, क्वालिटी दिल्यावर.
क्वालिटी दिल्यावर हां. पण तरी बी त्याला लय वेळ लागत असेल जायला, भरायला लोक.
हा बरं, ते आता सध्या नवीनच आहे ना आता.
नवीन आहे.
ते बीडचेच आहेत ना.
बीडचे?
चालू घेतो ते बीडचेच.
असं आहे का? कुठल्या गावचं आहे का?
कोटुळे.
कुटुळे आहेत का?
आणि एक कोकाट.
समजा बाहेर गावचे लोक आहे इथे काय.
सगळे बाहेर गावचे लोक आहे, एक इथं नाही कुणी जागेवर, अजिबात नाही.
बिल्डिंगवाले आहेत फक्त या.
आम्ही चाकणला आलो ना पहिलं राहायला, 2000ला आलो मी सहज. आम्ही 2 वर्ष राहिलो तिकडं आळंदी फाट्यावर. तर शेट आले काय? हां, शेटचीच गाडी. I I, तेच गाडी दिसायली ना. अरे अरे अरे.
आता गाडी बघितली ना, 10-15 मिनिट टाइम घेणार म्हणजे घेणार.
I I I.
30ला पावशेर, 30ला पाव, 50ला अर्धा.
हॅलो.
बाबा येऊ का आम्ही? चला, आलेच सेट म्हणलं. चला सॉरी, चला. खरंच म्हणले की आलेच की नाही बाळू मामाच्या ह्याला?
येणार म्हणजे.
हां, म्हणते मला फोन नाही केला.
असं जावं लागतं मला तेवढं.
प्युअर व्हेज म्हणलं की जरा थोडं लोक टाळतात बरं का.
रोज आईला बोलल्याशिवाय जातच नाही.
बघा.
रोज हरण वाजूनच झाला.
बोलणार असा.
हा.
I I I.
आता 10-15 मिनिट टाइम घेणार म्हणजे.
किती कमाल आहे. गाडी लावा लागेल आता.
आलो, गाडी लावतो महाराज.
<laughs> गाडी लावून या.
आलो आलो.
या, या. अवघड काम झालं. हां, ऑफिसमध्ये बसू आता.
आता लय साधारण कमीत कमी इकडे गुंठ्याचा बाजार 25 लाख रुपये का कडकडला?
इकडे 20 आहे.
तुम्ही काही घेतलंय का इकडं?
घेत नाही 1.5 गुंठा घेतली.
बरं, कुठं?
शिक्रापूर रोड आहे.
बरं, तिकडं खाली. आमचा भाऊ तिकडेच राहतो, त्यानं घेतलेलं एक गुंठा. हे सगळं तुमच्याच हवाले असते?
हा, आमचं काही नाही, घरच्यासारखं म्हणलं ना तुम्हाला.
कमाल. कठीण आहे का? I I I.
या इकडे चालेल.
तुम्ही येणार आहेत असं म्हटले होते, पण मग आम्ही
आज दिवसभर काही जमलं नाही गडबडीत.
असं असं नाही नाही, जय हरी जय हरी जय हरी जय हरी.
काय होतं, तर तिकडून येता येता तिकडे घराचं रिनोव्हेशनचं काम चाललंय ना, त्यामुळे जरा तिकडे सुद्धा वेळ होतो.
बरं.
सुनील कुठे गेला बरं? बाकी बसा ना बाबा.
कीर्तन आहे इकडे, बौरला चाललोय.
बौरला का?
बौरच्या तिथं भगवान नावाचा एक पोरगा आहे, त्याच्या सासरवाडीत कीर्तन आहे. बौर इथं तळेगावच्या वर.
इकडं बोर हा इकडचं आपल्या कामशेच्या वरची बाजू, बेडसेच्या शेजारी.
हा हा, शेजारी शेजारी हा.
बौर आणि काय बघा शेजारची गाव.
बौर पवनानगर ते नाही का, पाया पड.
राहू द्या ना.
ही आमचा मुलगा आहे.
हा हो ना. हा एका आता आता बोलता बोलता.
हा, ते आज अचानक आणला होता म्हणलं कीर्तनाला.
हो.
ते येतं कधी कधी गाडी चालवायला जरा असलं का, रात्री लय त्रास होते, मा पाठ दुखती.
हा हा. मग गाडी चालवायला मदतीला अगदी.
कधी कधी येतो असा मस्त.
हो ना, हा हा बरोबर.
हा, तर रात्री म्हणलं चला आज.
नाही नाही, तुम्हीच कंटिन्यू एकटं चालवणं म्हणलं जरा थोडंसं हे वाटतं.
आणि ते ड्रायव्हरचं होतं मागं पण जरा
जर रायडर महाराजा कोणी चालवायला आपल्याबरोबर कोण असेल तर आपलं जरा एक नाही का, हा माइंड शांत आणि विचारधारा अजूनच प्रबळ बनत जाते ना.
माइंड असं शांत राहतं.
आणि
ते श्राद्ध होतं, एक श्राद्ध केलं आणि पुन्हा लगेच निघलो. म्हणलं आता नाही.
हे होतं का? हां.
हां, सकाळचं संगमनेरला.
आणि इथलं इथलं कीर्तन किती वाजता आहे बोरला?
आता 9 वाजता आहे आता.
आता 9ला आहे.
हां, किती वाजले आता काय?
8 वाजले. हा,
एक तासात जावं लागते.
एक तासात नाही.
कठीण आहे काम.
इथून मधून जायला जवळ आहे.
बोरला.
तळेगावात जायचं.
हा.
तळेगाव म्हणजे फाटा.
तळेगाव डायरेक्ट जो आपला कामशेतचा फाटा.
पलीकडे निघायचं. हां.
आणि कामशेत फाट्याने आज त्याच मार्गाने आलो आम्ही, पवना डॅमच्याच मार्गाने.
असं असं.
हा, कामशेत फाट्यावरून लगेच काहीतरी 3 का 5 किलोमीटर अंतरात बेडसे गाव आहे.
आहे आहे.
त्या बेडसेच्या दरम्यान मग तिथून डाव्या बाजूला काहीतरी बौरी वाटतं आतमध्ये तिथं, हा.
हो रे, लगेच लगेच आहे हा.
बौर.
बवर म्हणून गाव.
हा, मावळमध्ये, मावळच्या वरच्या भागात येतो.
मावळच्या वरच्या बाजूला आहे.
भागात गेलो होतो पवना डॅमच्या अलीकडं.
अलीकडे.
तिथून तिथपासून पवना डॅम लगेच काहीतरी 5 ते 7 किलोमीटर अंतर.
7 किलोमीटर पुढं असेल हो.
हा, पवना डॅम 5-7, हा असं बरोबर. ते आपल्या पाहुण्यांचं आज सुनबाईच्या आजोबांचं 13वा विधी होता आज.
बाबा.
हा, तर सकाळी 9, 10, 11च्या दरम्यान आम्ही तिकडं पोहोचलो.
तळेगावला का?
नाही, ह्याला डायरेक्ट पवना डॅमच म्हणायचं, आजिवली म्हणून गाव आहे.
हा.
त्या आजिवली गावात तिकडं.
आता गेल्या वर्षी लग्न झालं त्याचे?
गेल्या नाही ते 3 वर्ष झालं, 2-3 वर्ष झालं.
झालं.
संदेशचा आपल्या मोठ्या भावाचा मुलगा.
हा. हो.
किती वेळ झाला तुम्ही आले तरी आता का एक हा?
अर्धा पाऊण तास झाले.
अर्धा ते एक तास, हा.
हो.
तर आम्ही त्याच्यामध्ये अर्धा तास तर तुमच्याविषयीच चाललंय आमचं.
वा, काय योगा झाला. हो हो
<laughs> पण आम्ही फोन का केला नाही?
हां.
मला माहीत नव्हतं की तू मला म्हणजे मला वाटलं आता एकदम लगेच सांगितलं का माणूस म्हणते अचानक आले, यांना कोणालाच माहीत नव्हतं आम्ही येईल.
बरोबर, हां. अचानक तुम्ही याल म्हणून
आणि असं चर्चा नाही, काही नाही. मग ती जरा ठरवून असलं की मग माणूस म्हणतो. आणि म्हणलं सरांना म्हणलं का तरी म्हटले होते बाळूमामाच्या काहीतरी मेंढ्या आहे तिकडं, त्याच्यामुळं सर यायचा अंदाज आहे.
हो. आज हा काल बोललो होतो, गणेशला बोललो होतो.
हा.
म्हणलं, आज जरा येतो, आज समजा मुक्कामाला थांबता येईल आणि त्याच दरम्यान तोपर्यंत रात्रीचं आपलं तिकडे दर्शनाला म्हणून तिकडे जाता येतात बाबा म्हणजे मेंढ्या वगैरे बरेच जण दर्शन. हा बाळा कुठे आहे रे?
वरती पाणी सोडायला आलोय आणि थोडं आपली टाकी रिकामी झाली ऑफिसची, ते थोडं भरून घेतो.
हा, ऑफिसवर ये ना इकडे बाळा जरा.
हा, ऑफिसवर त्या टाकीत काहीच पाणी नाही थोडं.
सोडलं का?
हा, आता जे सोडलं, बारीक बारीक पडतंय म्हणून म्हटलं थोडं.
नाही नाही, मग तरी तू तिथं काय करणार? तू तिथं कॉक चालू करूनच येणार ना लगेच?
बरं, ठीक आहे, आलो सर.
हा, तो कॉक चालू करून तू इकडे ये ना, वाटलं तर परत जा नंतर.
हो.
हां हां हां. मिठाई पण नेमकी आणलेली आज विशेष म्हणजे दिवाळीचं आपलं जे दरवर्षीप्रमाणे आणलेलं गाडी.
असं आहे का?
हां.
आमचं ते कीर्तन बी आहे, आमची दिवाळी पण कीर्तनातच जाते. रोज एखादा जिल्हा बदलून असणार, एखादा तालुका बदलून कुठेतरी आहेच. आणि गेलं का परत घरी यायचं, दिवाळी अशीच जाते.
अशाच पद्धतीने.
हा, हेच असे पळत पळत धावपळ करीत करीत.
आणि नेहमी कीर्तनाचे कार्यक्रम प्रवचनाचे कार्यक्रम सारखे असतातच.
हा, राहते श्राद्ध कुठं काय पोटभर मन मोकळेपणानं बोलावतात लोक आपलं.
जिकडं बोलवून तिकडं जायचं आपलं.
नाही नाही महाराज, तुमचा अभ्यास चांगला आहे.
हा हा.
अभ्यास समोरच्या श्रोत्यांना मंत्रमुग्ध करण्याचं ती कला भगवंतांनी दिलेली, ते जबरदस्त आहे.
लय टचमध्ये. सकाळी ते एक असं मोठं पंडित होतं,
हो.
नाही ना, ठीक बघायचं.
शास्त्री, आणि ते संगमनेरला, आणि ते आळंदीतलेच आहेत.
हां, कोणत्या एरियामध्ये? संगमनेर. हो हो. हां.
म्या म्हटलं जर चुकून जर एखाद्या वेळेस जर हे माणूस मी म्हणलं साहेब मी म्हणजे महाराज मी तुम्हाला दबकून बोलतोय बरं का. म्हणले म्हणूनच मी उशीरा आलोय, म्हणजे ते मिटलं काम.
बरोबर बरोबर.
मग असं फ्रेश बोललो.
<laughs> बरोबर. त्यांना जरा हां हां हां, बरोबर बरोबर.
असं मोठ्या माणसाला बोलताना तसं बोलावं लागतं ना, ते शास्त्री आहे. मी म्हणलं वयानं मोठे आहेत.
शास्त्रीय आणि जरा वयाने पण सिनियर असतील.
मी म्हणलं ते तुमच्यामुळं जरा लोड येईन बरं का मला बोलायला.
हां, जरा त्यांना
नाही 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 म्हणले, मग मला जमलं.
त्यांना ऊर्जा भेटते ना.
<laughs> ऊर्जा भेटते.
त्यांना त्यांच्या वयानुसार, त्यांच्या अभ्यासानुसार त्यांना एक महत्त्व दिलं की बापरे, तिथंच ते आपली बरं महत्वाची बातमी तिथंच होते.
हा
रिस्पेक्ट देण्याची फार मोठी कला ही असते, बरोबर.
असं हा. नाही कला आहे ते.
आणि त्यांना कारण ते ऑलरेडी बरेचसे आपल्या अगोदरपासून कित्येक वर्ष अभ्यास करणारे असतात, पंडित वगैरे म्हणते किंवा वयाने चला, वयाने त्यांना रिस्पेक्ट करणं आपलं काम.
मग हो, वयाने बी हो हो महत्वाचं.
आपल्या संप्रदायामध्ये ती शिकवणच तशी आहे, शिकवणच तशी आहे.
शिकवणच तशी आहे, फायदा होतो त्याचा. म्हणजे पुढची वाटचाल सुखाची झाली.
सुखाची झाली. हा, नाहीतर त्याच्यामध्ये सुद्धा मान अपमान करणारे किती बसलेले असतात.
लय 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 अवघड आहे ते. म्हणते ते अपमान करणारे जास्त लोक.
मान देण्यापेक्षा अपमान करणारे जास्त असतात.
अहो नुसतं असं जरी बघितलं का माणसाला वाटतं काहीतरी चुकलं काय ना बुवा, आता चांगलं खरं असून
हो तरी आणि बोलता बोलता आणि मला उदाहरण तुम्ही दुसरं कुठलं दिलं कदाचित ते त्याला वाटतं माझाच दिलं की काय, म्हणजे आपल्या मनात तर दुसरं, आपल्या विचारधारानुसार तुम्ही भावना प्रकट करत असता, पण ते तिथल्यालाच कोणाला ते लेकी बोले सुने लागे.
मला दिलंय काय, त्याला वाटतंय बसला बा मला लोगी लाग.
<laughs>
रामकृष्ण.
रामकृष्णारी
हा हे
बोला. चहा
लस्सी घेऊन येतो, लस्सी आणायला लावू.
हा,
हा
काय नाही.
लस्सी आणा दादा, लस्सी चालते.
हा, 3 4 4 लस्सी आण, 5.
हो, चालेल.
हां हो.
हा,
आणि 2 पाण्याच्या बॉटल छोट्या, दोन दोन किंवा 3 आण.
चालेल. हा, मीडियमच म्हणतो.
आणि हा आपल्या ह्याच्यातलं ते पॉकेट आण ना, स्वीट पॉकेट हा गाडीमधलं.
गाडीत
दरवर्षी आहे ना आपण ना इकडं एक 10 12 15 15 मेंबरना देत असतो. आपल्या आजूबाजू शेतकरी कुठं काय किंवा मेडिकलवाले किंवा काय असं असं म्हणजे 15 आणि आपल्या तिकडं 5-7 असे 20 21 22 असं करत असतो आपण.
पूजा
शुभेच्छा म्हणून दीपावलीचा.
पूजा ताई पूजा ताई हा,
हां, पूजा ताई आली का? तर
इथे राहू, इथे राहू का?
हा टेबल असं टेबलवर टेबलवर.
ओके. टेबल टेबल ठेवू का? इथे राहू. ते असंच राहू दे.
हा
आलो मी ते. आलो.
हो या.
लय भारी बनवलं.
ते ह्यांच्याकडे जे असते ना सगळं वेगळंच असणार.
हां. हो.
आणि हे नशीबवान, मागचं काहीतरी पिढ्यानपिढ्याचं पुण्य आहे.
हो.
मी ते कीर्तनात सांगितलं, यांना जे सगळं सुख मिळालं ना याचं कारण आऊसाहेब.
हां.
म्हणजे त्या काळामध्ये मावळ पट्ट्यामध्ये सुद्धा लोक घाबरायचे शनिवार वाड्याच्या शेजारी यायला.
हो.
का तर तिथं गाढवाचा नांगर फिरवला अशी पद्धत होती. आणि ते लोकांना भ्रम होता की इथं वंश वाढत नाही,
गाढवाचा नांगर फिरवला म्हणजे ही भूमी बाद बरबाद.
बाद वंश वाढत नाही. मग ते म्हणले प्रक्रिया काय करावं लागेल. ते आले ते कर्नाटकातून. छत्रपतींच्या मातोश्रींनी त्या काळात लोकांना विचारलं काय करावं लागेल, म्हणले मग सोन्याचा नांगर फिरवावा लागेल.
सोन्याचा नांगर, सोनं म्हणजे उज्ज्वल भविष्य काळ.
आणि मग सोनं फिरवायचं म्हणजे कसं करायचं, आता नांगर सोन्याचा काय साधं आहे का? मग त्यांना पाटलांना बोलले, पाटील म्हणले मी एकटा देतो सोनं, होतं भरपूर.
वा.
पण ते म्हणले रात्री ध्यानात आलं, ही स्त्री विचार श्रीमंत होत्या, कोण? आऊसाहेब.
पावसा
हां.
ह्या म्हटल्या एकट्या पाटलाचं घेतलं तर पाटलालाही अहंकार वाढल, त्याच्यापेक्षा गावात दौंडी दिली की महिलांनी द्यायचं ते.
सगळ्यांचं
हां.
आता ते थोडं थोडं करत करत ते तरी पण सोन्याचा नांगर काय सोपं आहे का?
महिलांनी थोडं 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 हा.
मग अजून ध्यानात आलं रात्री की नांगरच काय बनवावं, आपण त्याचा फाळ बनवू.
ती पण ते फाळ.
हो.
फाळानं नांगरायचंय ना, नांगरानं थोडंच नांगरायचं.
हा हा, बरोबर बरोबर.
मग तो नांगर सोन्याचा खाली बसवला, छत्रपतींनी हातात धरला तो नांगर, आऊसाहेब मागं राहिल्या.
हां.
आणि ती भूमी ज्यावेळेस नांगरली का नाही त्या काळात, त्याचा परिणाम हे सगळं सुख आहे,
हां.
हे सगळी भूमी बरोबर.
त्याचा परिणाम हे सुख आहे
हो ना.
सुख आहे पुण्यनगरीला आपल्या या सगळ्या ते सुख आहे.
सगळ्यांना.
हां.
हो हो, म्हणजे इथं काही राहिलंच नाही पुन्हा. नाहीतर कुणी सुद्धा शनिवारवाडा ओस होता,
हो स्वतः हां.
त्याच्यानंतर पुन्हा गणपती बसवला कोणी, आऊसाहेबानंतर पुन्हा लोकमान्य टिळकांनी, ती बी शनिवारवाड्यातच बसवला पहिली संकल्प पेशव्यांनी.
लोकमान्य टिळकांनी आणि माधवराव पेशव्यांनी एक वाटतं ना, हा त्यांनी.
हो, पेशव्यांनी भरपूर सांभाळला तो वाडा.
हो
पण ही बघा ना कसं यांनाकडं बघितल्यावर आनंद वाटतो, म्हणजे स्तुती म्हणून नाही, तसंच आहे प्रसन्नता असं.
हां, बरोबर.
आता त्याच्यामध्ये तुम्ही थोडे वेगळे आहेत या लोकांमध्ये, ती सगळ्यात मोठी श्रीमंती.
हो हो
ते ते तुमचा मनाचा मोठेपणा आहे, तुमच्या वडिलापार्जित जी परंपरा आहे, तुमचं काहीतरी का होईना कुठलं तरी आसन ते तुमच्या वाट्याला आलेलं आहे.
असं किंवा असणार. नाही आणि महाराज बरं वाटतं की त्या निमित्ताने ना की ओळख होणं, एक नवीन विचारांची देवाणघेवाण, एक बरं वाटतं, एक चांगली एक वेगळी ऊर्जा.
हो, अहो ते मी म्हणलं ना आकर्षण म्हणजे माझं कीर्तन झालं तेवढ्या 5-10 मिनिटातला खेळ.
तेवढंच कीर्तन झालं. मी म्हणलं सर नाही असे म्हणजे एवढं दुसरं कोणी नसतं असं नाही.
हो, हां.
आणि ते नंबर घेतला आम्ही, ते तसंच राहिला तेवढाच.
हां, ते त्यावेळेस नंबर घेतला आणि खूप कीर्तन आवडलं आपल्याला.
लय लय मस्त.
महाराज आपला नंबर द्या बरं.
<laughs>
आणि म्हणलं चला ह्या निमित्ताने कधी का होईना एक आवर्जून
ती सगळी फॅमिली अशी प्रसन्न होती मस्त.
हां.
त्यांच्याकडे सगळं कुटुंब तसं,
हो.
हां.
कुठलं असं नाही कमकुवत बाजू नाही, काय नाही, एकदम मस्त.
ती ते फोटो आहे ना मला वाटतं बहुतेक आपल्या ह्याच्यात असतील अजून.
फोटो असतील ना?
हां, आहेत, आहेत. आपल्या मोबाईलमध्ये ना
असतील असतील.
हां.
फोटो असतील. हां, आहेत, आहेत.
हो.
सुनील!
तुम्ही जास्त नाही गेला.
हां, सॉरी, हां, तिकडून तसं.
8 वाजले आता आहे ना.
आम्ही पाहुण्याकडे लयच आज लय झालंय जास्त.
हो. आज <laughs> नाही, योगायोग
<laughs>
नाही, तुम्ही निघाले असते.
चांगला आणि दिवाळीची.
काका आल्यामुळं थांबले ना.
आत्ता 10 मिनटं झाले, नाहीतर आम्ही आता निघालतो एकदम मस्त लगेच.
हं.
आम्ही गाडी मी म्हणलं तरी आ बाबा साहेब आले म्हणलं आता झालं कुठं ना, आता थांबावं लागतं 10 मिनटं.
हां, 1 तासात हां, पोहोचताय तुम्ही. कारण इथून तळेगाव 15 किलोमीटर.
त्याला काय
15 आणि पुढं हां, 10 हायवेने लवकर हे होत आहे बरोबर.
हवेन लवकर जाते पुढे, एकदा हवे वलांडला ना
हवे नाही डायरेक्ट, डायरेक्ट हवे नाही.
डायरेक्ट हां, या मार्गाने डायरेक्ट तिथं हायवे
हां.
इथून डायरेक्ट जाते आता.
हां, इथं आणि तिकडून डायरेक्ट हां.
हा मस्त झालंय ते.
तुम्हाला तळेगाव तर लोकेशन टाकतो, थांबा.
हां, असं
हा.
ती तिथली जी पद्धत आहे ना, तिथली गणपती उत्सव असतो त्यांचा.
कुणाला? हम्म. हम्म.
एकदा मला जाताच नाही आला, उशीर झाला.
हम्म.
महेशदादा लांडगेत ना त्यांच्या बहीणबाईच्या इथं कीर्तन होतं जी टॉकीचं, ते गायकवाड परिवार आहे म्हणून दिघीला.
हो. गायकवाड दिघी कुरळीचे दिघीचे दिघी.
त्यांना हां, त्यांना मला म्हणताच येणार ना काय,
हां.
हा.
मोठी माणसं आहेत, दाबून धरलं आपलं कसं तरी.
हो.
आणि यांना झाला उशीर, हे म्हणले आता काय येऊ नका, तुम्ही लय उशीर केला, आता नाही यायचं.
हा.
आणि मग मग आज आम्ही जायची आज पाळी आली, आज या म्हणले आता,
हो. आज हां, त्या
असं झालं. पण ते नम्रतेचं शस्त्र म्हणून जमतंय, नाही तर ते नाही.
हम्म.
मोठ्या माणसाचं लय अवघड,
काय काय हां, खूप आणि लोकं काय कंटाळलेले असतात, वैतागलेले
नाही नाही.
कंटाळलेला असतात.
असतात. मग त्यांना वाटतं अरे बापरे!
नाही नाही,
आपल्या संपूर्ण कार्यक्रमाचंच नियोजन हे झालं.
बिघडलं काम.
मनातून हां, काय काय खूप खर्च केलेला असतो.
खर्च केलेला असतो सगळा.
असा अनुभव काही वेगळे तुम्हाला आले असतील ना बरं?
लय लय अनुभव, लय अवघड, <laughs> लय कठीण काम.
कारण कोणा कोणाला शब्द द्यायचा आणि कोणाकोणाचे कितपत ते.
फोनवर फोन येणार पट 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 पट.
पण संगतीचा गुरु साहेब बसणं उठण्याचा, मी त्यांना मगाशी म्हणलं, तुम्ही काहीतरी काही असेल तुमचं, पण तुम्ही इकडं आलात.
हो, काहीतरी प्रारब्ध की त्या निमित्ताने हे येणं घडतं, नाही तर हा मी सुद्धा महाराज, माझं सुद्धा की मलाही गॅरंटी नव्हती की ह्या एरियात आपण येऊ म्हणून.
नाही तर इथं येणं पण आणि असं माणसं भेटणं पण.
रात्री 8:30ला हा प्लॉट पाहिला पहिल्यांदा. आतापर्यंत 5-6 प्लॉट घेतले, फिरवले आणि हा एकमेव प्लॉट असेल की हा फक्त संध्याकाळी पाहिला, रात्री रात्री पाहिला. आणि रात्रीच्याच वेळेस त्या अंधाराच्या ह्याच्यात, लाईटीच्या अशा ह्याच्यात ती झुडपं, माती पण शिल्लक नव्हती आणि काय फक्त 4-6 घरं, मोडके तोडके रोड आणि प्रॉपर घरं आहेत, 3 गावचा चौक आहे, तर एवढंच आवडलं.
बघा.
आणि लांब कुठं त्या टेकडाच्या बाजूला तिथं एक हे चालू होतं, वेल्डिंगचं चालू होतं.
सर बोला की. हां माऊली बोला. आत्ता इथं त्या वासोली फाट्यावर आहे, वासोली. हो, इथून पुढं. हो हो हो, येतो, लवकर आलो.
गणपती सर नाहीत का?
हां,
गणपती सरांच्या मुलाला घ्या.
असं ना, बरं बरं. आणायचं आहे का? घेऊन येऊ का मग? बरं.
बाळा लवकर ये रे बाळा, लवकर
कुठशी काय ते कुठं येतं ते?
हा ना, घेतलं सर, लसी घेतली, लगेच आहे.
बरं, आम्ही जरा बाहेर निघलो, फोन करतो तुम्हाला.
लवकर ये. हा महाराज आलाय ना, कीर्तनाला जायचं.
हो,
ओके ओके ओके, येतो आता.
त्यांना बाहेर निघलो फोन कर म्हणून.
लय गर्दी आहे तिथं.
हं?
तिकडे लय गर्दी म्हणलं.
हो, गर्दी सगळं जामच अगदी सर्वत्र.
आज लय जाम आहे बा.
धनत्रयोदशी आणि त्यात आता कालपासून सुरुवातच झाली.
ट्रॅफिक लय लय ट्रॅफिक म्हणजे ट्रॅफिकच माणसं.
ट्रॅफिक म्हणजे आता गावाकडे जाणारे लोक.
आता हा, आता सर्वत्र ज्याच्या त्याचा आज गावाकडं दिवाळी साजरी करायची.
2-2 हजार गाड्या येतात वाटाणा ट्रॅफिकमध्ये गुंतलेल्या.
आता येतं ना. हा, तुम्हाला हा हा रोड तर तुम्हाला बापरे सर्वात महाराज
येताना वाईट अवस्था आहे. नाशिक लय लय जाम. आम्ही मधून नारायणगावला आलो म्हणून आम्ही वाचलो, 70-100 किलोमीटर पुढं आलो. पण पुढं आल्यावर मग हा बायपासच आहे सगळे.
हा.
हो हो.
इथं खेडला मध्ये घुसायचं नाही, मंचर नाही घुसायचं.
हां,
मग आलो पुढं आणि इथं आलं की गुतलं, हायवेच्या पुढं निघलं की हे जरा जड गेलं थोडं इथं.
हा. बिरदवडीमध्ये ट्रॅफिक जास्त तिथं बिरदवडीमध्ये.
हो हो. आणि हां, आणि आमच्याकडे ते सिमेंट कॉन्क्रीट चालू आहे ना आता सध्या रोडचं,
इथं एवढ्या दरम्यान हां आता सर्वत्र हो.
कुठं चालू आहे.
लयच आहे अवघड. इथून असं जाम होतं आहे, असं निघतच नाही पुन्हा.
हा. इथं गोरेगाव फाट्यापासून बिरदवडीपर्यंत रात्री सकाळी ट्रॅफिक.
हो,
कोरेगाव फाट्यापासून तर हा फार बिरदवडीपर्यंत हा मधला भाग सगळा.
सकाळी 8 वाजता.
हा
8 वाजता. तुमचं आयुष्य ते एक लय अवघड आहे ट्रॅफिकचं.
रात्री.
तुम्हाला केवढे मोठे बायपास होतील आणि पुढं कवा काय ह्या जसे पुण्याची सुटका होईल बुवा, मोठे बायपास झाल्याशिवाय होणार नाही.
ते चाकणचं उगाच लटकून ठेवलंय का नाही? चाकणचं त्यावेळेस करत असताना
लगेच वेळच्या वेळी ते पाऊल टाकायला पाहिजे होतं. मोठे मोठे मार्गाची गरजच आहे.
ते गरज होती त्याची.
आणि काहीतरी एक नाशिक, पुणे नाशिक जंक्शन पण काहीतरी मोठं होतंय ना, ते माध्यमाला सुरुवात केली पाहिजे.
मग लय मोठं. हो, करायला पाहिजे.
कारण इंडस्ट्री एवढे मोठं, परत आता काहीतरी बोरदारा ते कोरगाव ते वाकीपर्यंतचा नवीन परत फेज होते.
बाबा.
ते IT का इंडस्ट्री अजून एक फेज होते.
हो.
म्हणजे विस्तार हा वाढतच चाललाय.
वाढत चाललाय.
मग त्यानुसार हे गरजेचं आहे.
लय गरजेचं आहे त्याला. लय मोठं जंक्शन, लय मोठं.
गर्दी वाढत चालली ना.
गर्दी वाढत चालली, क्राऊड जिकडं तिकडं. आता आमच्याही भागात कधी गर्दी होत नव्हती. आपल्या पिंपरी चिंचवडला IT crowd इतका इतका समाज वाढला, इतक्या गाड्या, इतक्या सोसायट्या.
हां. गर्दी गर्दी लय गर्दी.
हा, म्हणजे आहे ते रस्ते कमी पडायला लागले सगळ्याच भागात.
कमी पडायला लागले, सगळं कमी पडायला.
जिकडं जाईन तिकडं तेच झालं.
इकडे महाराज मंडळी, पहिले एका गाडीत लोक 60 जातो म्हणते इकडे महाराज. आता 60 माणसाला 60 गाड्या झाल्या.
60
60 गाड्या झाल्या.
एवढी तुमच्या पुण्यात गर्दी वाढली म्हणते.
माणसाला वेगळ्या बरोबर बरोबर. 60 गाड्या झाल्या म्हणजे प्रत्येक जण एक मोठी गाडी घेऊन त्या गर्दीत
हा.
अहो ते गर्दी वाढवायला लागलं ना ते एकच गाडी घेऊन.
गर्दी वाढवायला येतात. एकच एकच गाडी.
असं झालं.
मोटरसायकली प्रत्येकाला आहे.
ते सांगितले ते जुडी आलं काय.
ते म्हणले तसंच आहे सगळं.
आलं तर पाहिजे.
अं,
मग ते मी नाही का सांगतो आम्ही, मी म्हणलं मी 12वीच्या पुढं शिकलो नाही, पण माझ्या डोक्यात होतं की माझा गुरु चांगला विचार श्रीमंत असावा. मी आता लोकांना सांगत असतो, आमचा गुरुजी म्हणजे BSc B.Ed आहे.
हो महाराज, BSc B.Ed होते ना.
आणि 25 वर्षाच्या पुढचं आत्ताच सांगतात.
हो,
म्हणलं हे असं गुरुजी गेल्यावर काय टेन्शन आहे म्हणून.
BSc B.Ed होते निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर.
हां, BSc B.Ed आहे ते. आणि खरंच त्या विचारानंच मग माणूस मोठं होतो बरं का.
विचारांनी चांगले
असं तुम्ही आता संगतीत कसं आहेत, यांच्या लेवलला संगतीत राहिल्याचा परिणाम, याची छत्रछाया म्हणजे प्रसन्नता आपल्यावर पडली की आपले विचार बदलतात.
विचार हे होतात चांगल्या
आपल्या शेजारी कसं पाहिजे.
चांगल्या प्रवाहात, चांगल्या त्या संगतीत.
हो
आणि महाराज तुम्ही प्रवचनाचा किंवा कीर्तनाचा पूर्ण सांप्रदायिक फोकस त्याच बेसवर करत असता की संगती तुकाराम महाराजांची ते म्हणण्याप्रमाणे.
त्याच बेसवर. हा, एकदम मस्त. संगतीतलंच मी तर म्हणतो, आमचे असं बोलत असतो आम्ही बघा, आपल्या भावाची उत्तम शेती असावी, त्याचा डाळिंबाचा बाग असावा.
हां हां,
त्याचा बाग असला म्हणजे आपल्याला संकल्पना तरी सुचन की बाबा हे आपण केलं पाहिजे.
आपणही केलं पाहिजे.
हां, त्याचं हॉटेल असावा पण मांसाहारी नसावा. त्याचं मोठा व्यवसाय असावा पण त्याचं असं नसावं. आता आमचे मित्र आहेत, चाकण वाईन शॉप आहे ना, ते गुंडाळ पाटलांचं आहे, ते आहेत वारजेंचे.
हां हां, कॅमेरा मग
ते ते आम्हाला कधी कधी म्हणतात, मग ते तुम्ही जेवायला चला, आम्हाला तुमचं जेवण नको. ते तुम्ही तुम गप्पा मारताना बोलणार जातात, तुमचं काय नको जेवण बाबा.
मुद्दाम गमतीने म्हणतात, चला या जेवण करायला म्हणून.
नाही म्हणे चला ना.
तुम्ही प्रेमाने बोललं तरी आम्हाला जेवण मिळाल्यासारखं आहे.
लई प्रेमाने.
बरोबर.
मग ते आम्हाला कुठे घेऊन जाते माहिती आहे का?
हां,
खेड शिवापूरला. मग तिकडे बेसन भाकरी खायच्या.
वा, हा असं म्हणजे नाही नाही, घ्या ना, घ्या घ्या, नाही नाही, घ्या घ्या घ्या, मी घेतो.
येतो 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 आहे आहे इथं घेतो.
झालं झालं, घ्या घ्या, मी घेतो. 2च मिनिटात.